मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात मी श्री उपेंद्र रोहनकर आपणा सर्वांचे स्वागत करतो. कथेचे नाव आहे आरसा आणि कथेच्या लेखिका आहेत धनश्री दाबके. तर ऐका कथा आरसा. आज माझी अपॉइंटमेंट आहे. आपलं नाव मॅडम? नीना सामंत. ओ येस, पुढचा नंबर तुमचाच आहे, काउंटरवरची मुलगी म्हणाली आणि नीना समोरच्या गुबगुबीत सोफ्यावर जाऊन बसली. बसल्या बसल्या क्लिनिकचे निरीक्षण करता करता नीनाची नजर समोरच्या भिंतीवर गेली. तिथे डॉक्टर सुजातानी मिळवलेल्या अनेक पदव्या आणि कितीतरी अवॉर्ड्स, सर्टिफिकेट्स फ्रेम करून लावलेली होती. त्यातल्या एका फ्रेममध्ये Doctor Sujata best dermatologist in मुंबईचे अवॉर्ड घेतानाचा फोटो होता. तो पाहिला आणि नीना एक क्षण थबकली. अरे, ही डॉक्टर सुजाता म्हणजे आपल्या वर्गातली सुजाता आहे सुजाता आहे की काय? ओह, ही तर आपलीच सुजाता. म्हणजे गेले तीन महिने आपण हिच्या अपॉइंटमेंटसाठी थांबलो होतो. छे, मी आधीच नेट आणि सोशल मीडियावरून हिची माहिती काढायला हवी होती. पण जय म्हणाला शी is the best आणि मी आले अशीच उठून. आता काय करू? हिच्यासमोर कशी जाऊ? ही विसरली असेल का सगळं? कशी वागेल आपल्याशी? आत जाऊ की सरळ बाहेरच्या बाहेरच निघून जाऊ? पण घरी जाऊन जयला काय सांगू? त्याने किती फॉलोअप करून करून ही अपॉइंटमेंट मिळवली. बरं बरं झालं आज त्याला बरोबर यायला जमलं नाही, नाहीतर नीनाची अँक्झायटी शिगेला पोहोचली. चेहऱ्यावरचे डाग खाजायला लागले. अनेक वर्षे मनाला लागून राहिलेली टोचणी आज परत उफाळून वर आली. सगळ्या अंगालाच खाज सुटते असं फिलिंग यायला लागलं. नीना प्रचंड अस्वस्थ झाली. इतक्यात आधीची पेशंट बाहेर आली आणि मिसेस नीना सामंत काउंटरवरच्या मुलीने तिचे नाव पुकारले. मग नीनाला आत जावेच लागले. आतल्या प्रशस्त केबिनमध्ये डॉक्टर सुजाता नीनाची फाईल उघडून बसली होती. लेमन कलरवर पांढरे ठिपके असलेला पोलका डॉट्स सलवार कमीज, त्यावर पांढरा दुपट्टा, कानात खड्यांचे कानात खड्यांचे, हातात नाजूकसे ब्रेसलेट, बनाना क्लिपचे व्यवस्थित बसवलेले केस आणि चेहऱ्यावर बुद्धिमत्तेचे तेज.
इतक्या वर्षांनी सुजाताला पाहून नीनाला एकदम भ भरून आले. प्रसन्न चेहऱ्याने नीनाकडे पाहत सुजाता म्हणाली, या मिसेस सामंत, बसा. डॉक्टर पाटील बोलले आहेत माझ्याशी तुमच्या केसबद्दल. तुमचे लेटेस्ट ब्लड रिपोर्ट्सही पाहिलेत मी. कधीपासून होतोय हा त्रास? नीनाने मग गेल्या वर्षभरापासून तिला होणाऱ्या सोरायसिसच्या त्रासाबद्दल इत्यंभूत माहिती सुजाताला दिली. सुजाताने नीनाच्या चेहऱ्यावरच्या आणि हातावरच्या जखमा पाहिल्या. तिच्या डाएटबद्दल बरेच प्रश्न विचारले. त्यात काही बदल सुचवले. सुजाताच्या डोळ्यातला आत्मविश्वास, तिच्या वागण्या बोलण्यातली ग्रेस, इतक्या वर्षाच्या दांडग्या अनुभवातून रोगाचे निदान करण्यात आलेली सहजता पाहून नीना अजूनच अस्वस्थ झाली. हीच ती सुजाता जिच्या दिसण्यावरून, रंगावरून आपण तिला कमी लेखायचो. इतकं की दहावीच्या गॅदरिंगच्या वेळी ती नाटकात नायिकेच्या रोलसाठी भाग घ्यायला आली होती तेव्हा जाऊन आधी तुझं तोंड बघ आरशात असं म्हणून सगळ्यांसमोर तिचा अपमान केला होता. आणि तेवढ्यावरच न थांबता आपल्या सगळ्या ग्रुपला भरीला पाडून सेंडऑफच्या दिवशी तिला एक सोनेरी फ्रेमचा छोटा आरसा भेटही दिला होता. सगळाच बालिशपणा. दहावीनंतर कधी भेटलीच नाही सुजाता. तिला कसं वाटेल याचा साधा विचारसुद्धा शिवला नाही मनाला तेव्हा. स्वतःच्या रूपाचा इतका गर्व झाला होता तेव्हा ती तेव्हा की तेव्हाच कशाला, रूपाचा गर्व तर आजही तितकाच भरलेला आहे तनामनात. म्हणूनच तर नसेल देवाने मला हा असा चेहरा विद्रूप करणारा आजार दिला. परत नीनाच्या हातांना प्रचंड खाज सुटली. Calm down Missus Samant, Sujata प्रेमाने म्हणाली आणि नीनाला ताण असह्य झाला. तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. सुजाताने नीनाच्या हातात टिश्यू दिला. तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आपण तुम्हाला खडखडीत बरं करू. हां, पण माझी औषधं तुमच्या शरीरावर तेव्हाच काम करतील जेव्हा तुमचं मन त्यांना साथ देईल. अहो, माणसाचं शरीर आणि मन दोन्ही एकमेकांचे हात अगदी घट्ट धरून चालत असतात सदैव, आणि एकाचे प्रतिबिंब दुसऱ्यात पडत असतं. अगदी एकमेकांचे आरसेच म्हणा ना. सुजाताने आरशाचा उल्लेख करताच नीना चरकली. म्हणजे हिने ओळखलंय मला. अर्थात मला तर ती ओळखणारच. माझ्या इतकी सुंदर मुलगी अख्ख्या शाळेत नव्हती. त्याही परिस्थितीत नीनाचा अहंकार डोकं वर काढू लागला.
मन आनंदी तर तब्येत ठणठणीत आणि शरीर निरोगी तर मन ताड्यावर. त्यामुळेच मनाची नितळता शरीराइतकीच महत्त्वाची. तेव्हा मनाला ठणकावून सांगा की मी आता पूर्ण बरी होणारच आहे. तर अजिबात नाटकं न करता तू मला साथ दे. आणि हो Nina, I mean Missus Samant, शाळेतली नाटकं शाळेतच सोडून द्यायची असतात हो. हां, तेव्हा लहान सहान गोष्टीही आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. पण आता आयुष्याचा बराच प्रवास झाला आहे आपला, आणि रूपाला गुणावर कुरघोडी न करू देणं हे नक्कीच जमायला लागलं आहे आपल्याला. म्हणूनच आज आपण भेटतोय, हो की नाही? अहो, शेवटी जसे मन तसे रिटर्न. नीनाच्या उत्तराची वाट न बघता सुजाताने तिच्या फाईलमध्ये प्रिस्क्रिप्शन लिहायला घेतलं. सुजाताच्या नितळ मनाच्या आरशात आपल्या लावण्याचे प्रतिबिंब नीनाला आज खूपच खुजं दिसलं. आपणाला ही कथा कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या साहित्यिक मित्रमंडळी तसेच नातेवाईकापर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.